Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कधी विचार केला आहे का की आपलं हे मानवी जीवन हे कदाचित चौऱ्याऐंशी लक्ष जन्मांच्या तयारीनंतरची एक अंतिम परीक्षा असू शकते? आज आपण एका अशाच मोठ्या आणि म, गूढ संकल्पनेवर चर्चा करणार आहोत, जिचा उल्लेख आपल्या धर्मग्रंथांमध्ये आणि संतांच्या वाणीत वारंवार येतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनी ही फक्त प्राण्यांच्या प्रजातींची एक मोठी यादी आहे की यामागे चेतनेच्या प्रवासाचं म्हणजे कॉन्शियसनेसच्या जर्नीचं काहीतरी खोल रहस्य दडले? चला, या प्रवासातील अनेक पदर उलगडून पाहूया. सुरुवातीलाच ही योनी संकल्पना नक्की काय आहे हे समजून घेऊया, कारण बहुतेकदा आपण योनी हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्याला वाटतं की याचा अर्थ फक्त प्रजाती म्हणजे बायोलॉजिकल स्पीशीज. हाच अर्थ बरोबर आहे का?
नाही, आणि गंमत म्हणजे बहुतेक लोक इथेच चुकतात. ही एक खूप सामान्य गैरसमज आहे.
अच्छा.
शास्त्रानुसार ना, योनी म्हणजे केवळ जैविक प्रजाती नव्हे, तर ते आहे अनुभवाचे गर्भ.
अनुभवाचे गर्भ.
हो, इंग्रजीत ज्याला आपण वूम्ब ऑफ एक्सपिरियन्स म्हणू शकतो. प्रत्येक योनी म्हणजे आत्माला म्हणजे आत्म्याला विशिष्ट वासना किंवा कर्म भोगण्यासाठी मिळालेला एक खास वाहन आहे, एक शरीर.
वाह, ही कल्पनाच खूप सुंदर आहे. म्हणजे प्रत्येक शरीर एका विशिष्ट प्रकारचा अनुभव घेण्यासाठी डिझाईन केलेला आहे. पण मग हा चौऱ्याऐंशी लक्ष आकडा कुठून आला? हे इतकं अचूक कसं? कोणी याची गणना केली होती का?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि याचं उत्तर असं आहे की हा आकडा शब्दशः घ्यायचा नाहीये.
ओके.
ही कुठलीही प्राणीशास्त्रीय गणना नाही. हा आकडा प्रतिकात्मक पण आहे आणि कार्यात्मक पण आहे. पुराण, संत साहित्य आणि विशेषतः नाथ परंपरेत तो वारंवार येतो.
म्हणजे यामागे काहीतरी अर्थ आहे.
हो, इथे चौऱ्याऐंशी हा अंक कर्माच्या चक्रांची पूर्णता, एक फुल सायकल दर्शवतो आणि लक्ष हा शब्द त्या चक्रांची विशालता दर्शवतो, म्हणजे जी आपल्या सामान्य आकलनापलीकडची आहे. थोडक्यात, हा सजीव चेतनेच्या संपूर्ण स्पेक्ट्रमचं प्रतीक आहे.
From a single celled organism to the most complex being.
असं काहीतरी.
चेतनेच्या विशालतेला दर्शवतो. तरीही याचं काही अ, वर्गीकरण शास्त्रामध्ये दिलं आहे का? म्हणजे हे चौऱ्याऐंशी लक्ष जीव अंदाजे कसे विभागले गेले आहेत?
हो, एक पारंपरिक वर्गीकरण नक्कीच आढळतं.
ते कसं आहे?
ते असं आहे की जलज म्हणजे पाण्यातील जीव यांची संख्या नऊ लक्ष सांगितली आहे.
नऊ लक्ष?
हो. त्यानंतर येतात स्थावर म्हणजे स्थिर जीव, ज्यात वनस्पती, झाडं हे सगळं येतं. यांची संख्या सर्वाधिक आहे, म्हणजे वीस लक्ष.
वीस लक्ष.
हो. मग कृम्य म्हणजे कीटक, ते अकरा लक्ष पक्षी आहेत दहा लक्ष आणि पशु म्हणजे चार पायांचे प्राणी यांची संख्या तीस लक्ष आहे.
वा, म्हणजे वीस लक्ष प्रकारच्या वनस्पती. आपण जंगलाकडे पाहतो तेव्हा हे लक्षात येत नाही. आणि आणि या यादीत माणूस कुठे आहे?
या सर्वांनंतर मानव योनी येतात, ज्यांची संख्या चार लक्ष सांगितली आहे.
अच्छा.
आणि यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ मानवी जन्मातच जाणीवपूर्वक प्रयत्न करून या चक्रातून बाहेर पडण्याची, म्हणजेच मुक्ती मिळवण्याची क्षमता आहे.
फक्त मानवी जन्मातच?
हो, इतर कोणत्याही योनीत ही सोय नाही. हा जन्म म्हणजे त्या कॉस्मिक जर्नीमधलं एक महत्वाचं जंक्शन आहे.
पण मुळात आत्म्याला या वेगवेगळ्या योनींमधून, या शरीरांमधून का जावं लागतं? अनेकांना वाटतं की ही एक प्रकारची शिक्षा आहे.
बरोबर.
जसं काहीतरी चूक केली आणि आता प्राण्याचा किंवा कीटकाचा जन्म भोगावा लागतोय.
हा विचार खूप सामान्य आहे, पण तो पूर्णपणे चुकीचा आहे.
अच्छा.
ही शिक्षा नसून शिक्षण आहे. It's not punishment, it's a curriculum.
एक अभ्यासक्रम.
अगदी. सनातन तत्वज्ञानानुसार इच्छेमुळे म्हणजेच वासनेमुळे कर्म निर्माण होतं. कर्माला भोगण्यासाठी अनुभव आवश्यक असतो आणि अनुभवासाठी शरीर. वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या शरीरांची गरज असते.
हे जर अजून सोपं करून सांगाल का, म्हणजे एखादं उदाहरण देऊन?
नक्कीच. समजा एखाद्या आत्म्यात तीव्र भुकेची आणि फक्त जगण्याची वासना असेल, तर त्याला खालच्या योनी मिळतात.
जिथे फक्त खाणं, झोपणं हेच असतं.
बरोबर. जिथे फक्त खाणं, झोपणं आणि पुनरुत्पादन हेच मुख्य काम असतं. जर आक्रमकता आणि सत्तेची वासना असेल तर सिंह किंवा वाघासारखी पशुयोनी मिळते.
जिथे ताकदीचा पुरेपूर वापर करता येतो.
अगदी.
आणि जेव्हा जेव्हा आत्मचौकशीची वृत्ती निर्माण होते, मी कोण आहे, हे सगळं काय आहे, हा प्रश्न आतून येऊ लागतो, तेव्हाच मानव योनी मिळते.
कारण फक्त मानवी बुद्धीच या प्रश्नांचा शोध घेऊ शकते.
बरोबर?
एक मिनिट, म्हणजे तुम्ही म्हणताय की हा प्रवास डार्विनच्या उत्क्रांती सिद्धांतासारखा सरळ रेषेत नाहीये?
नाही.
की एकदा माणूस झाला की झाला, आता मागे जाणं नाही.
अगदी बरोबर.
हाच सर्वात मोठा आणि महत्वाचा फरक आहे. डार्विनचा सिद्धांत हा भौतिक उत्क्रांतीचा आहे, तो सरळ रेषेत जातो. पण चेतनेचा हा प्रवास पूर्णपणे कार्मिक आहे.
कार्मिक?
हो, तो सापशिडीच्या खेळासारखा आहे. आत्मा त्याच्या कर्मानुसार आणि वासनानुसार वरच्या किंवा खालच्या योनीत जाऊ शकतो.
म्हणजे चांगल्या कर्माने एक प्राणीसुद्धा पुढच्या जन्मात उच्च स्थिती गाठू शकतो आणि आणि अत्यंत वाईट पशुसारख्या कर्माने माणूससुद्धा खालच्या योनीत जाऊ शकतो. हे आजच्या काळात अनेकांना पटणार नाही.
हो, आणि शास्त्र याचबद्दल आपल्याला सावध करतात.
म्हणूनच आपल्या कृती, आपले हेतू आणि आपली जागरूकता याला इतकं जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. प्रत्येक क्षण आपण निवडत असतो की आपल्याला चेतनेच्या शिडीवर वर जायचंय की खाली.
ठीक आहे. म्हणजे आपण बाह्य शरीरांबद्दल बोललो, पण मला आठवतंय की या संकल्पनेचा एक अधिक गूढ, एक एसोटेरिक अर्थही आहे, जो फक्त बाह्य शरीरांबद्दल नाही तर आपल्या आतल्या जगाबद्दल बोलतो. इथेच गोष्ट खऱ्या अर्थाने रंजक होते, बरोबर?
अगदी बरोबर. तुम्ही बरोबर पकडलं. सिद्ध आणि नाथ परंपरेनुसार योनी फक्त बाह्य शरीर नाहीत, तर त्या आपल्या आतल्या मानसिक अवस्था आहेत, our states of consciousness.
मग काय आहे?
आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की एकाच मानवी जीवनात किंबहुना एकाच दिवसात आपण अनेक योनी अनुभवू शकतो.
एकाच दिवसात अनेक योनी? हे हे कसं शक्य आहे? म्हणजे मी माणूस म्हणून बसलोय, पण मी दुसरी योनी कशी अनुभवू शकेन?
समजा जेव्हा एखादी व्यक्ती वासनेच्या म्हणजे लस्टच्या पूर्णपणे अधीन असते, तेव्हा ती शरीराने माणूस असली तरी चेतनेने पशु योनीमध्ये असते.
अच्छा.
जेव्हा ती सतत भीती, चिंता आणि असुरक्षिततेत अडकलेली असते, तेव्हा ती प्रेत योनीमध्ये असते. जेव्हा अहंकार, सत्ता आणि नियंत्रणाच्या मागे ती वेड्यासारखी धावते, तेव्हा ती असुर योनीमध्ये असते.
आणि याउलट?
या उलट जेव्हा तिच्यात करुणा, प्रेम आणि स्पष्टता असते, तेव्हा ती देव योनीमध्ये असते. शरीर एकच, पण आत चेतनेचे खेळ अनेक चालू असतात.
बापरे! म्हणजे एकाच दिवशी आपण कामाच्या ठिकाणी असुर, घरी आल्यावर पशु आणि ध्यान करताना देवयोनी अनुभवू शकतो. हे तर खूपच विचार करायला लावणार आहे.
हो. आणि याचा संबंध आपल्या सूक्ष्म शरीरातील पंचकोशांशीही आहे.
पंचकोश हा शब्द अनेकांसाठी नवीन असेल. हे नक्की काय आहे आणि याचा आपल्या मानसिक अवस्थांशी संबंध कसा येतो, हे जरा सोपं करून सांगता का?
नक्कीच. वेदांतानुसार आपलं अस्तित्व फक्त या भौतिक शरीरापुरतं मर्यादित नाही. ते पाच स्तरांनी किंवा आवरणांनी बनलेलं आहे. यालाच पंचकोश म्हणतात.
पाच स्तर.
हो. पहिला आहे अन्नमय कोश, आपलं भौतिक शरीर. दुसरा आहे प्राणमय कोश, आपलं ऊर्जा शरीर, अ लाईफ फोर्स बॉडी. तिसरा आहे मनोमय कोश, आपलं मन, भावना आणि विचारांचं शरीर.
ओके.
चौथा विज्ञानमय कोश, आपली बुद्धी आणि आतल्या ज्ञानाचा स्तर. आणि पाचवा आनंदमय कोश, परमानंदाचा स्तर, जो आपल्या खऱ्या स्वरूपाच्या सर्वात जवळ आहे.
आणि यातली गंमत काय आहे?
गंमत अशी आहे की बहुतेक माणसं आपलं आयुष्य फक्त पहिल्या तीन कोशांमध्ये, विशेषतः मनोमय कोशातच घालवतात.
म्हणजे ते शरीराने मानव.
पण जागरूकतेने प्राणीच राहतात. मुक्ती म्हणजे शरीर बदलणं नव्हे, तर या आंतरिक योनींच्या आणि कोशांच्या पलीकडे जाणं आहे.
जर आपण या आंतरिक योनींमध्ये सतत फिरत असू, तर मग या मोठ्या चक्रात आपण खरोखर पुढे जात आहोत की नाही हे कसं ओळखायचं?
आत्मा या चक्रातून बाहेर पडण्याच्या जवळ आहे याची काही स्पष्ट चिन्ह आहेत का?
हो, शास्त्रामध्ये काही स्पष्ट निदान करणारी चिन्ह सांगितली आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही मोटिवेशनल किंवा फील गुड चिन्ह नाहीत.
अच्छा.
ही शांत आणि स्पष्ट लक्षणं आहेत जी आतून जाणवतात.
त्यातलं पहिलं चिन्ह कोणतं?
पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं चिन्ह आहे, सुख सुविधा उपलब्ध असूनही त्यातून खरं खोल समाधान मिळत नाही. पैसा, प्रसिद्धी, नातेगोती सगळं काही मिळूनही आतून एक पोकळी जाणवते. सगळं काही क्षणिक आणि वरवरचं वाटू लागतं.
हे खूप महत्वाचं आहे, कारण बाहेरून पाहणाऱ्याला वाटेल की व्यक्ती किती सुखी आहे, पण आतून तिला बेचैनी जाणवत असते.
अगदी.
अनेक जण याला डिप्रेशन समजण्याची चूक करू शकतात, पण तुम्ही म्हणताय की हे आध्यात्मिक प्रगतीचं लक्षण असू शकतं.
हो, याचा अर्थ त्या आत्म्याने वासना कर्माचा एक मोठा भाग भोगून संपवला आहे. आता त्याला त्या खेळण्यांमध्ये रस राहिलेला नाही. तो आता खऱ्या अन्नाच्या शोधात आहे.
आणि दुसऱ्या चिन्ह?
दुसरं चिन्ह आहे, एकांताची ओढ लागते. याचा अर्थ लोकांबद्दल द्वेष निर्माण होतो असं नाही, पण गर्दीपेक्षा शांततेत जास्त ऊर्जा मिळते, जास्त बरं वाटतं.
यालाच शास्त्रात प्रत्याहार म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर. जिथे इंद्रिया बाहेरच्या जगातून आपली ऊर्जा काढून आत वळू लागतात. हे अँटीसोशल होणं नाही, तर सेल्फ सेंट्रिक होणं आहे, इन अ पॉझिटिव्ह वे.
हे तर अनेकांना जाणवतं, विशेषतः वयाच्या एका टप्प्यानंतर. तिसरं चिन्ह काय?
तिसरं चिन्ह आहे, मृत्यूची भीती वाटत नाही, पण आयुष्य वाया गेल्याची भीती वाटते.
म्हणजे कसं?
म्हणजे शरीर सुटण्याचं दुःख नसतं, पण ज्या खास कारणासाठी हा मानवी जन्म मिळाला आहे ते कारण पूर्ण न झाल्याची खंत किंवा भीती जास्त वाटते. The fear is not of the deadline but of the unsubmitted assignment.
हे खूपच सूक्ष्म आहे. आणि शेवटचं, सर्वात महत्वाचं चिन्ह?
शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं चिन्ह, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा आयुष्यातील मुख्य प्रश्न आयुष्याचं जास्तीत जास्त आनंद कसा घ्यावा यावरून सत्य काय आहे किंवा हे सगळं काय आहे आणि मी कोण आहे?
म्हणजे प्रश्नाची क्वालिटी बदलते.
हो, तेव्हा समजायचं की तो आत्मा त्याच्या शेवटच्या काही मानवी जन्मांमध्ये आहे. ही जी आध्यात्मिक अस्वस्थता आहे, अ स्पिरिच्युअल रेस्टलेसनेस, ही मुक्तीची प्रसव वेदना आहे, the birth pain of liberation.
वाह.
याचा अर्थ आत्मा विस्मरणाच्या चौऱ्याऐंशी लक्ष अवस्था पार करून आता स्वतःला आठवण्याच्या अगदी जवळ पोचलाय.
मग या सगळ्याचा आपल्यासाठी काय अर्थ आहे? जर कोणालाही लक्षणं जाणवत असतील तर त्यांनी काय करावं? सगळं सोडून गुहेत किंवा हिमालयात निघून जावं?
अजिबात नाही. ही एक सामान्य गैरसमजूत आहे. आपल्याला जीवन सोडायचं नाहीये, तर बेशुद्ध अवस्था म्हणजे अनकॉन्शियसनेस सोडायची आहे. यालाच कर्मदहन किंवा कार्मा बर्निंग म्हणतात.
जे आपण दैनंदिन जीवनात राहूनही करू शकतो.
हो, यालाच खरा कर्मयोग म्हणतात.
कर्मदहन म्हणजे कर्म जाळणं, हे आपण रोजच्या जीवनात कसं करू शकतो? याची काही सोपी तंत्र आहेत का?
हो, तीन सोपी पण अत्यंत प्रभावी तंत्रे आहेत.
पहिलं आहे एक वेळी एकच काम. याला आजच्या भाषेत मंक मोड इन लाईफ म्हणता येईल.
मंक मोड.
हो, जेवताना फक्त जेवण, चालताना फक्त चालणं, ऐकताना फक्त ऐकणं. यामुळे मनाचे जे हजार तुकडे झालेले असतात ते थांबतं आणि मन एकाग्र होतं. ही एकाग्रता कर्माला जाळायला सुरुवात करते.
हे ऐकायला सोपं वाटतं, पण करायला खूप अवघड आहे. आपलं मन सतत मल्टीटास्किंग करत असतं.
दुसरं तंत्र काय आहे?
आंतरिक भाषेशिवाय कृती, ॲक्शन विदाऊट इनर कॉमेंट्री.
म्हणजे?
म्हणजे कोणतंही काम पूर्णपणे करा, पण आतल्या आत त्याबद्दल बोलणं थांबवा. उदाहरणार्थ, आपण भांडी घासत असतो आणि मनातल्या मनात बोलत असतो, हे काम किती कंटाळवाणं आहे किंवा हे झाल्यावर मला आराम मिळेल. हे जे आतलं बोलणं आहे, हे भाष्य थांबवायचं.
पण का? त्याने काय फरक पडतो? कारण कर्म कृतीने नाही, तर मी करतोय या भावनेने, या अहंकारामुळे निर्माण होतं.
जेव्हा तुम्ही आतलं भाष्य थांबवता, तेव्हा कर्ता हळूहळू नाहीसा होतो आणि फक्त कृती उरते.
आणि जिथे कर्ता नाही तिथे कर्म जमा होत नाही.
बरोबर.
हे खूपच सूक्ष्म आणि पॉवरफुल आहे.
आणि तिसरं, शेवटचं तंत्र?
ओळख न ठेवता सेवा, सर्व्ह विदाऊट आयडेंटिटी. कुणाला तरी गुप्तपणे मदत करा, नाव न सांगता दान करा किंवा असं काही शिकवा ज्याचं श्रेय तुम्ही स्वतःकडे घेणार नाही.
आजच्या सोशल मीडियाच्या जगात हे खूप कठीण आहे.
हो ना, जिथे प्रत्येकजण आपलं काम दाखवू इच्छितो.
पण हा चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारच्या कर्मांना जाळल्याचा सर्वात जलद मार्ग आहे, कारण जेव्हा कर्ता मी उरत नाही, तेव्हा कर्म जमाच होत नाही.
म्हणजे मुक्ती तुम्ही काय करता यावर अवलंबून नाही, ती कृती करत आहात यावर सगळं अवलंबून आहे. शास्त्र आपल्याला एक महत्वाची चेतावणी देतात. ते सांगतात की हा मानवी जन्म दुर्मिळ तर आहेच, पण तो अस्थिर सुद्धा आहे. जसं पाण्यावरचा बुडबुडा, तो कधीही सुटू शकतो.
खरं.
त्यामुळे अंतिम साक्षात्कार हा नाही की तुम्ही एक मानव आहात जो दिव्य बनण्याचा प्रयत्न करत आहे. अंतिम साक्षात्कार हा आहे की तुम्ही ती दिव्य चेतना आहात, तो ब्रह्मा आहात, जो केवळ स्वतःला आठवण्यासाठी ह्या चौऱ्याऐंशी लक्ष अनुभवांमधून गेला आहे.
वाह.
त्यामुळे खरा प्रश्न हा नाही की मी पुढे काय बनणार आहे, तर हा आहे की ह्या सगळ्या प्रवासाच्या आधी मी कोण होतो.
या सगळ्याच्या आधी मी कोण होतो, या एका प्रश्नावरच आजची चर्चा थांबूया. चेतनेच्या या प्रवासाने जर तुमच्या आतल्या प्राचीन स्मृतीला साथ घातली असेल, तर हे ज्ञान त्या लोकांपर्यंत नक्की पोचवा जे तुमच्यासारख्याच मार्गावर आहेत. या चर्चेला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये सांगा की यापैकी कोणतं चिन्ह तुम्हाला तुमच्या स्वतःच्या प्रवासात जाणवलं. चला, स्वतःला आठवणाऱ्या साधकांचा एक समुदाय तयार करूया. पुढच्या वेळी भेटूया.